हा, शरद पवार बोलताना असं म्हणाले की आधी मूळ ओबीसींना जागा द्या आणि नंतर मग मराठा समाजाचा विचार केला पाहिजे.
नाही, ते लोक ठरवतील. जे लोक जे ज्यांना त्याचा उपयोग आहे, जे ते लोक ठरवतील, ते लोकांचा अधिकार आहे. कायद्यानं संविधानानं त्यांना दिलेला प्रत्येकाला ज्या त्या आरक्षणाचा वेगळ्या वेगळा सुविधाचा उपयोग करण्यासाठी दिलेला आहे. तर ते लोकांचा विषय, काय करायचंय काय नाही करायचंय, चांगलं आहे, ठीक आहे, त्यांचा निर्णय चांगला आहे, पण कोण ऐकत असतं होय? कोण ऐकत असते काय? आळी असते मोठी, काही काहीच्या बिगर शेपटाच्या आहेत, काहीच्या शेपटाच्या आहेत, त्या टोकरीत येतात, ते ते त्यांना सल्ला देण्यात आपण काय अर्थ नाही. मग त्यांचं पोट कसं चलन? त्यामुळं ही शक्य गोष्ट नाही आहे. परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणला मी. शेवटी काय असतं बघा, किती कोणी काही म्हणलं तरी आता ऐकतच नसतात ना, ज्याला जे करायचं ते ते करणारच. परंतु माझा उद्देश गोरगरिबांच्या लेकरासाठी.